नमस्कार मित्रांनो, Badal seeds and agro फार्ममध्ये आपले हार्दिक स्वागत. आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस. पाहू शकता आपले आजचे पार्सल आहेत. तर याच ठिकाणी पाहू शकता अरुण साहेबांचं पार्सल आहे, खामगाववरून आहेत. आनंद साहेब आहेत हे तासगाववरून आणि विशाल परतकर साहेब आहेत हे नागपूरवरून. यांनी पाहू शकता यांच्या तीन हजार कांड्या आहेत मित्रांनो, जे की एम सी एन नेपियर त्यांनी खरेदी केलेलं आहे. आणि काही पार्सल आहेत पाहूया. तर याच ठिकाणी पाहू शकता अरुण राठोड साहेबांचं खामगावचं पार्सल आहे हे. त्यानंतर भाऊसाहेब साहेब इथे पाहू शकता संभाजीनगरवरून, कुणाल साहेब इथे पाहू शकता सटाणा जिल्ह्यातून आहे, सटाणा तालुक्यातून. आणि त्यानंतर तर याचप्रमाणे मित्रांनो हे आजचे पार्सल आपण पाहिले.